फलटण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांची तडकाफडकी बदली. पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांची जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी यांनी तडकाफडकी बदली केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांची बदली झाल्याचे अधिकृत आदेश काढण्यात आले असून या बदलीमुळे फलटण शहरातील सर्वसामान्य नागरिक सुटकेचा श्वास सोडतील यात तीळ मात्र शंका नाही. फलटण शहरात गेल्या दोन वर्षापासून कायदा व सुव्यवस्था वेशीला टांगली होती. अनेक अवैध धंद्याचा सुळसुळाट झाल्याचे दिसत होते. सदर अधिकाऱ्याच्या मनमानी कारभाराला जनता कंटाळली होती. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज अनेक वृत्तपत्र माध्यमांनी फलटण शहरामध्ये डीजे प्रकरण व चक्री व्यवसायाला शहर पोलीस व पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा हे जबाबदार असल्याचे वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर जिल्हा पोलीस स्तरावरून सदरची तडकाफडकीत बदली झाल्याचे बोलले जात आहे. आत्ताच हजर होणारे नूतन पोलीस निरीक्षक अरविंद काळे यांना शहरातील मटका, जुगार, चक्री याचबरोबर अवैध धंदे, वाहतूक कोंडी, घरफोडी, चोरी व लूटमार यामध्ये झालेली वाढ, मुलीच्या छेडछाडी, वाहन चोरी, फसवणूक व इतर गुन्ह्यात झालेली वाढ थांबवण्याचे आव्हान आहे. आता बदलीने हजर होणारे नूतन पोलीस निरीक्षक अरविंद काळे यांच्या कामगिरीवर फलटण शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी महेश गायकवाड, फलटण.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.